Aajcha Dinvisheshच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10 ऑगस्ट 2024 रोजीचे भारतीय सराफ बाजारातील सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आज 10 ऑगस्ट 2024 रोजी सोन्याचे भाव हे स्थिर राहिले. काही दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये चढउतार होताना आपण पाहत आहोत, पण आज सोन्याचे भाव हे स्थिर राहिले. मित्रांनो, आपल्याला रोज सोन्याचे भाव विषयी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भावांविषयी माहिती दिली जाते. त्यानंतर आपण पाहूया 22 कॅरेट सोन्याचे भाव. 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव 10 ऑगस्ट 2024 रोजी आहेत 6347 रुपये आणि 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 63,475 रुपये. 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6,930 रुपये. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 69,296 रुपये. चांदीचे भाव आता आपण पाहूया. चांदीचे 10 ऑगस्ट 2024 रोजीचे भाव आहेत 79,920 रुपये. 999 शुद्धतेच्या 1 किलोचे चांदीचे भाव आहेत 79,920 रुपये. पुढे आपण पाहणार आहोत 10 ऑगस्ट 2024 रोजीचा 10 ग्रॅम सोन्याचा भाव शुद्धतेनुसार. 999 शुद्धतेचं सोनं आहे 69,296 रुपयांचे. 995 शुद्धतेचं सोनं आहे 69,019 रुपयांचे. 916 शुद्धतेचं सोनं आहे 63,475 रुपयांचे. 750 शुद्धतेचं सोनं आहे 51,972 रुपयांचे. 585 शुद्धतेचं सोनं आहे 40,538 रुपयांचे आणि 999 शुद्धतेची चांदी आहे 79,920 रुपयांची. मागील काही दिवसांपासूनचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.